आणि आता थेट जाऊयात, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलतायत.
आणि देवेंद्र फडणवीस आणि मुनगंटीवार हे जे बीजेपीचे प्रतिनिधी आहेत आणि एकनाथ शिंदे हे असणारे शिवसेनेचे प्रतिनिधी आहेत, या दोघांची असणारी भाषा वेगवेगळी आहे. त्यांच्यामध्ये मतभेद झालेत असे त्या ठिकाणी दिसत आहेत.
राहुल नार्वेकरांची जी नियुक्ती झालेली आहे, म्हणजे आता पक्षांतर बंदी कायद्याच्या संदर्भात पुनरावलोकन करण्यासाठी राहुल नार्वेकरांची नियुक्ती लोकसभा अध्यक्षांनी केलेली आहे. त्या संदर्भात
10वं शेड्यूलमध्ये असणारा मर्जरची प्रोव्हिजन आहे दोन पक्षामध्ये, आणि अशा असणाऱ्या याच्यामध्ये जे दोन पक्ष मर्जर होतात त्याच्यामधले असणाऱ्या काही आमदारांनी सांगितलं की आम्ही मर्ज झालेलो नाही, तर त्यांची आमदारकी टिकते आणि पक्ष त्यांच्याबरोबर जातो, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे पक्षातून बाहेर पडतात, ते पक्षातून बाहेर पडत असताना 3/4
मध्ये जेव्हा सभा घेतलेली आहे, संवाद साधला तिथे, त्यावेळेस आपण असं वक्तव्य केलेलं आहे की मुस्लिमांचा काँग्रेसने आतापर्यंत फक्त वापरच करून घेतलेला आहे, त्यांना काही दिले नाही, त्यामुळे काँग्रेसकडे आता त्यांनी जाऊ नये.
माझं असं हे नव्हतं, मी सांगतो काय मी असं म्हणालो की राजकीय खेळी ही मुसलमानांच्या हातात आली. एकत्र लढले तर मुसलमानांना आघाडीला तुम्ही मतदान द्या, हे माझं वक्तव्य होतं. दुसरं मी असं म्हणालो त्या ठिकाणी की धरून चाला, जे इंडियाचं झालं ते जर महाविकास आघाडीचं झालं तरीही राजकारण जे आहे ते तुमच्या हातात आले. आणि त्याचं कारण असं की बीजेपीने मुसलमानाकडे बघायचंच नाही असं ठरवलेलं आहे, म्हणजे तो ब्लॅकआउटच केलेला आहे. त्याच्यामुळे मुसलमानांना दुसरीकडे जाण्याची असणारी जी काही संधी होती ती संधी बीजेपीनेच बंद केली अशी असणारी परिस्थिती. त्याच्यामुळे असणारा आता त्यांच्याकडे सेक्युलर पार्टीज कडे जाण्याचा मार्ग राहिलेला आहे. किंवा कुठल्या सेक्युलर पार्टीकडे जायचं हे त्यांना मांडत असताना की काँग्रेस वेगळी लढली, NCP वेगळी लढली, शिवसेना उद्धव ठाकरे वेगळी लढली आणि वंचित वेगळी लढली, तर धर्माचं राजकारण संपलं. इन्क्लुडिंग BJP हे सगळेच उमेदवार हिंदू असतात. त्याच्यामुळे धर्म सगळ्यांचा हिंदू असल्यामुळे तो रिलिजियस कार्ड प्ले करता येत नाही, अशी असणारी परिस्थिती. मग काय होणार तिथे? तर समाजाचं राजकारण सुरुवात होणार आणि समाजाचं राजकारण सुरुवात होताना ज्या कुठल्या उमेदवाराची कॅपॅसिटी आहे की आपल्या समाजाला क्रॉस करून उरलेल्या समाजाचं मतदान घ्यायचं, असा जो उमेदवार आहे की ज्याच्याकडे BJP सोडून उरलेले चार ज्याच्याकडे जास्ती मतं आहेत, तो मग कुठल्याही पक्षाचा असेल, काँग्रेसचा असेल, वंचितचा असेल, NCPचा असेल किंवा तो उद्धव ठाकरे सेनेचा असेल, त्याला तुम्ही असताना निवडून द्या. त्याला मुसलमानाची मतं मोठ्या संख्येने आहे आणि ती मतं ज्याच्याकडे जास्ती आहे त्याच्याकडे टिल्ट झाली तर तो उमेदवार BJPला फाईट करू शकतो, अशी असणारी परिस्थिती. हा सल्ला मी त्यांना रिसोडला काल दिला.